आणि आता मला वाटतं की या जर्नीमध्ये आपण सगळ्या गोष्टी सांगितल्या, अतिरेकाबद्दल बोललो, पण आता लोकांना उत्सुकता असते की यातनं पैसा कमवता येतो का, हा एक महत्वाचा पार्ट आहे.
हा.
तर काय काय ऑप्शन आहेत ते पण लोकांना माहिती पाहिजे.
ट्रू.
सो जे मी सध्या ऑप्शन माझ्याकडे आहेत ते मी तुम्हाला सांगतो, जे जेन्युअनली दिसतात. म्हणजे आपल्याला Instagramवरती डायरेक्टली काही अर्निंग नाही आहे.
नाहीये.
लोकांना असं वाटतं की आता Instagram million million views आहेत म्हणजे हा काय आता भरपूर कमवतोय.
गिफ्टचा ऑप्शन आहे Instagramवर, पण ती खूप ऐच्छिक आहे. म्हणजे एखाद्याला वाटलं की बाबा मस्त आहे आणि मी याच्यासाठी पैसे मोजतो तरच ते गिफ्ट आहे. पण ते भारतात तर कुणीच कुणाला देत नाही ते पॉइंट्स.
हो, नाही, म्हणजे टिप दिल्यासारखं.
हा, टिप असे पैसे होते तुमच्यावर असं नाही.
<laughs> तर तो टिप, आता ते टिप काय असं काही मिळत नाही, तो एकमेव ऑप्शन आहे. बट नुकताच फेसबुकने अर्निंग दिलेलं, म्हणजे सुरुवात केलेली आहे, अर्निंग फेसबुकवरनं होत आहे, कारण दोन्ही मेटाचेच प्रोडक्ट्स असल्यामुळं Instagramवर अपलोड केलं की ते फेसबुकवर जातं. फेसबुकवरती तुम्हाला तुमच्या कॉन्टेंटवरती ॲड रन होते, रीलवरती पण होते, मोठ्या व्हिडिओजवरती पण होते.
I don't know.
रीलवरती जी रन होते तो काहीतरी पर्सेंटेजमध्ये डॉलरमध्ये ती इन्कम होतो आणि $100 झाले की तुमच्या अकाउंटवरती ते जमा होतात. हे रिअल आहे, लोकांना पटत नाही <laughs> पण हे रिअल आहे.
हो हो, फेसबुकचं रिअल आहे.
माझ्या अकाउंटमध्ये माझे पहिले इन्कम आलेलं आहे, कमी आहे, 4-5 हजाराचं पण आलंय आणि मला त्याचा फार आनंद आहे की फॉरेन करन्सी माझ्याकडे आलेली आहे. सो ते फार भारी वाटतं.
हा.
बट रीलच्या थ्रू पण ते रीलला पण आहे की तुमचा ओरिजिनल कॉन्टेंट पाहिजे, त्यात कॉपीराईट कुठलं म्युझिक नाही पाहिजे आणि तो त्यांच्या सगळ्या क्रायटेरियामध्ये बसला पाहिजे, सो that मग तुम्हाला ते इन्कम सुरू होतं.
पाहिजे.
सेकंड, जसं युट्यूबला मिळतं मोठ्या व्हिडिओजना, तसं याच्यावरती आहे की जे 60,000 मिनिटं तुमची कंप्लीट व्हायला पाहिजे, जवळपास 1000 तास काय 1000 तास म्हणजे 60,000 मिनिटं, आणि प्लस तुम्हाला ते त्यांच्या क्रायटेरियामध्ये ते व्हिडिओज कॉपीराईट शिवाय बसले पाहिजे, लॉंग व्हिडिओज.
1000 तास.
हे फेसबुकवरून इन्कम होतं. इन्स्टावरून तुम्हाला कोलॅबरेशन वगैरे असतात ॲडव्हर्टाईजच्या.
हा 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 इन्स्टाला कोलॅबरेशन असतात. इन्स्टावरून तुम्ही कोर्सेस वगैरे, तुमच्या एखादे क्लासेस असतील की ब्रॉडकास्ट चॅनल करून त्याच्यातनं क्लासेस चालवले, किंवा इन्स्टाला मध्ये हा पण एक ऑप्शन दिला होता सबस्क्रिप्शनचा, पण तो समूह भारतात फार चालत नाही. हा माझाही अनुभव आहे. अनेक क्रिएटर्सशी मी बोललो की ते म्हणतात की भारतामध्ये हे चालत नाही फार सबस्क्रिप्शन मॉडेल.
माझं नाही, नाहीच होत.
तर पण इन्स्टामध्ये ब्रँड डील्स मिळू शकतात किंवा आपण ब्रँड प्रमोट करू शकतो.
स्वतःचा ब्रँड पण तुम्ही प्रमोट करू शकता.
म्हणजे आता उदाहरणार्थ हे आपण मी याचा व्यवसाय करतोय समजा, तर हा व्यवसाय मी इन्स्टाच्या माध्यमातून करू शकतो.
तुमचा अमोल बोलचे कप पण आहेत ना तो?
अमोल बोलचे मर्चंडाईज आहे, आता ते इथे नाही, आता नाही आहे इथे.
हा, ओके.
हा, मर्चंडाईज आहेत, तर ते अशाच पद्धतीने आम्ही करतो. म्हणजे त्याचं अजून फुल फ्लेज नाही केलं, कारण जेव्हा ते लाखभर झाले होते तेव्हा करायचं होतं. आता पुन्हा हे 10,000 पर्यंत पोहोचले माझ्या.
आता तो विषय बरं झाला की ते काय झालं, 1 लाखा, मी सांगतो तुम्हाला, 1 लाख या माणसाने अचीव्ह केले, म्हणजे खूप साऱ्या प्रयत्नाने आणि खूप सारं डेडिकेशन दाखवून.
हा, तर 6 महिन्यात.
आता मी सुद्धा 1.5 लाख आलाय, पण हे ऐकल्यानंतर मी पण जरासं जमिनीवरती आलोय.
कारण 1 लाख झाल्यानंतर जेव्हा डाऊनफॉल होतो आणि डायरेक्ट झिरो होतं, तेव्हा मी पण दचकलो होतो त्यांचं अकाउंट बघून. कुठे तरी क्रिप्टो करन्सी आणि विचित्रच काहीतरी व्हिडिओ यायला लागले. सो काय झालं होतं?
हा, म्हणजे ती 100% माझी चूक होती जे झालं त्याच्यामध्ये. आणि ते चूक अशी की ती अतिचांगुलपणाची चूक होती. म्हणजे झालं असं की त्या सुमारास मला एक ब्रँडची ऑफर आली होती एका एजन्सीकडनं आणि ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं काहीतरी कुठल्या तरी मिनिस्ट्रीचं होतं काम, जे जेन्युइन होतं, म्हणजे त्याच्याबद्दल काही नाही. कारण मी माझा हे जे कम्युनिकेशन आहे हे शक्यतो मेलवर ठेवतो सगळं. तर मी त्या लोकांना सांगतो की मला मेल पाठवा आणि त्याच्यावर आपण कम्युनिकेशन करू. मी तसंच त्यांना सांगितलं, त्यांनी मेल पाठवला, हे आलं. आणि त्या दरम्यान इलेक्शन्स चालू होत्या, म्हणजे ते वारं होतं सगळं, मे महिन्याची गोष्ट आहे. आणि तेव्हा मला एक काहीतरी याच संदर्भातली लिंक आली, जी DM आली इन्स्टामध्ये. त्या लिंकला मी इन्स्टामधनंच टॅप केलं.
ओके.
इन्स्टामधनं टॅप केल्यामुळं माझं इन्स्टाचं लॉग इन त्या डीएमला, म्हणजे ती जी लिंक होती त्या पेजवर गेलो मी, इन्स्टावरनं लॉग इन झाल्यासारखं झालं. त्या क्षणाला काही झालं नाही. आणि 4-5 तासांनी सुमारे, एक त्यापेक्षा जास्त असेल, म्हणजे मी एका स्क्रिप्टच्या वाचनाला होतो तिथं आणि आमचं वाचन वगैरे चालू व्हायच्या आधी, म्हणजे आम्ही लंच ब्रेक केला, लंच ब्रेकच्या आधी मी अकाउंट चेक केलं, काय झालंय बाबा सकाळी आपण टाकलेलं, आपण जे नॉर्मली करतो की काय आतापर्यंत झालंय. आणि एक तो तेव्हा मी मराठीच्या मुद्द्यावरनं व्हिडिओ केला होता जो खूपच चांगला व्हायरल गेला होता आणि चांगलं चालू होतं. आणि तिथे रेंज नव्हती, जिथे मी होतो ना तिथे रेंज नव्हती, तरी म्हणजे बरी नव्हती रेंज. केलं, जेवण झाल्यानंतर आमचा विषय पण झाला, त्या लोकांना मी सांगत होतो असं असं ग्रो झालंय अकाउंट, आणि मी जेवण झाल्यावर चेक करतोय, मी लॉग इनच होऊ शकत नव्हतो. आणि मी खूप प्रयत्न केला. मग तेव्हा एक माझ्याबरोबर माझं हे सगळं काम बघणारी एक असिस्टंट होती, मी तिला फोन केला, अगं असं असं झालंय. मग तिने पण ट्राय केला, आम्ही रिट्रीव्ह करायचा खूप प्रयत्न केला, पण त्या लोकांनी काय केलं होतं, माझी म्हणून जी आयडेंटिटी आहे पेजवर ती सगळी डिलीट केली होती. म्हणजे आता रणवीर अलाहाबादीच्या बाबतीत झालं की व्हिडिओ डिलीट केले. इन्स्टा करतं काय तुम्हाला, तेव्हा माझं इन्स्टाला 2 फॅक्टर ऑथेंटिकेशन नव्हतंच, व्हेरिफिकेशन नव्हतं. इन्स्टा तुम्हाला एक अजून ऑप्शन देतं की तुम्ही 2 फ्रेंड्स चूज करायचे आणि 2 फ्रेंड्स तुम्हाला रेकमेंड करतील, जसं आपण मी तुमचं नाव दिलं होतं आणि अजून एक आहेत त्या, तर त्या दोघांनी करूनही काय झालं, तुम्हाला पोचलीच नाही ती लिंक.
हो, बरोबर. हो, नाही चालेल.
आणि तिसरं एक ऑप्शन असतो जो म्हणजे इन्स्टा तुमचं फेस व्हेरिफिकेशन करतं, सेल्फी व्हिडिओ सेल्फी व्हेरिफिकेशन असं असतं ते. त्या व्हेरिफिकेशनला फक्त असं असतं की त्याच्यावर तुमच्या पेजवर काहीतरी व्हेरीफाय करायला पाहिजे तुमचा फेस, जो नव्हता माझा काहीच, त्यामुळे ते गेलं सगळं,
खरं. 1 लाखाचा तो एवढा सगळा डोंगर गायब झाला.
सगळं गायब झालं.
बट शेवटी परत त्यांनी जसे ते सुरुवात केली, आता 10,000 वरती आहेत. बट ते म्हणतात ना, ऑर्गॅनिकली ग्रो व्हायचं ज्याला माहिती असतं तो घाबरत नाही या गोष्टींना.
हा, म्हणजे ते होईल. आणि म्हणजे जे आता तुमच्यासारखे लोक आहेत की ज्यांनी स्वतःच्या स्टोरीवर ते रील्स केली आहेत, अजून आहेत काही क्रिएटर्स त्यांनी मदत केली, तर हे
हो.
फॉलोअर्स फॉलोअर्स येत राहतात, ते सगळं त्या गोष्टींचं काय एवढं लोड घ्यायचं नाही.
फॉलोअर्स. हां.
किंवा मी तुम्हाला सांगितलं की माझी 1 लाखाची जर्नी जेवढ्या वयात झाली तेवढाच वेळ मला पुढचे 50,000 गेन करण्यात झाले.
50.
फॉलो, अनफॉलो हे सगळं मी आता माझ्या माइंडसेट असं झालं की फक्त कॉन्टेंट बनवायचा आणि लोकांचा विचार करून बनवायचा.
हां.
सेन्सिबल कॉन्टेंट बनवतो आपण. बाकी ते फॉलो आणि हे सगळं पण त्याच्याकडे मी अर्निंगच्या उद्देशाने बघतोय, की बिझनेस म्हणून नाही.
नाही, नाही. खरंच. एक्झॅक्टली. बिझनेस म्हणून याच्याकडे बघायचंय तर मग हे सिरियसली घ्यायला पाहिजे यातली प्रत्येक गोष्ट, की मग बिझनेस आपण जेव्हा ब्रँड बनवतो तेव्हा त्या ब्रँडचे जे ऑडियन्स असतो त्या ऑडियन्सचा विचार करून कॉन्टेंट बनवावा लागतो.
हो. हो, हो.
त्या ऑडियन्सला अपील होणार, त्याला जर अपील होत नसेल तर आपल्या कॉन्टेंटमध्ये बदलही करावा लागतो.
इव्हन आपण काय प्रमोट करतो ज्या गोष्टी ब्रँड डील्स असतात त्या सुद्धा विचार करून घ्यायला पाहिजे.
हां, हां. विचार करून करावे लागतात.
कारण आता आपण हे जे बाकी हे कुठले जे गेमिंगचे ॲप आहेत किंवा हे रमीचे ॲप आहेत, हां, तर ती
हो, हो. त्याला मी आउटराइटली नाही सांगतो रमीच्या ह्याला. मला येतात डीएम्स, कारण ते अगदी हजारभर असणाऱ्या, हजारभर फॉलोअर्स असणाऱ्या लोकांचं येतात. तर त्यांना मी आउटराइटलीच नाही सांगतो, कारण हे प्रमोटच करू शकत नाही म्हणजे.
हो, नाही. नाही करू शकत. आणि ते करणाऱ्यांचं एक वेगळं इम्प्रेशन पडतं.
त्यामुळे
आता मी बघतो, मी जेन्युइनली काही लोकांना फॉलो केलं होतं, चांगले होते कॉन्टेंट त्यांचे.
हं.
त्यांच्या ह्याच्यावरती जेव्हा त्यांनी रमी आणि हे सगळं गेमिंग ॲप करायला लागले तेव्हा मी म्हटलं की पैसा फक्त कमवायचा म्हणून हे असं प्रमोट करणं, कारण त्याच्यात भोळे बाबडे काही लोक असतात जे आपल्या भरोश्यावरती लोक पैसे इन्व्हेस्ट करतात आणि तो सो हा सिरियस बिझनेस आहे म्हणण्यामागे आपल्यासाठी सिरियस तर आहेच की पैसा कमवण्यासाठी, पण तो खूप सिरियस आहे.
हं. हो, हो. बरोबर. खरंच आहे, खरं आणि ते घडलंय. हो.
तुम्ही लोकांच्या मोबाईलमध्ये पर्सनलाइज होत आहे आणि तुम्ही इन्फ्लुएन्स करताय, तर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी बनते असं मला
हो, हो. हो, हो. हो, ॲक्चुअली. खूप मोठी जबाबदारी आहे, की आपण एखाद्या गोष्टीला एखादं सांगतो आणि ही चिथावणी पण होऊ शकते इन अ वे.
ते पण विचार करायला पाहिजे.
तर हां, हां.
आपण कॉन्टेंट क्रिएट करताना धार्मिक, सामाजिक, कोणाच्या सांस्कृतिक भावना दुखावल्या जाऊ नयेत.
हां. हो.
गरजच नाहीये, काही गरज नाहीये.
गरजच नाहीये. अजिबात नाहीये. काही जे चाललंय ते पुरेसं आहे. म्हणजे ऑलरेडी जे आपण म्हणतो ना, की हेट्रेड आहे, ती वाढलेली खूप आहे.
हा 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 ट्रोलिंग बिलिंग सगळं चालतं त्याच्यावरती, तर न्यूट्रलाइज करून.
आपल्याला उलट होता होईल तेवढं न्यूट्रलाइज करून करायला पाहिजे.
हो, त्यामुळे मी जास्त कोणाच्या नादाला त्या बाबतीत लागत नाही.
त्यामुळे हं.
मला माहिती आहे की लोकांना भावनांचं गणित खूप ऐकायला आवडतं, तर तेच आपण मांडत राहायचं.
हो. हो, हो. आणि ती गरज पण आहे. कारण खूप लांब-लांबहून असे, म्हणजे लांब-लांबहून ॲज इन मेसेजला काही लागत नाही, पण आपले फॉलोअर्स खूप लांब-लांब दूर बाहेरच्या देशात पण बसलेत, आपण आपल्याला डीएम करतात तेव्हा कळतं.
हो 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 हो.
आणि त्यांचीही ती गरज आहे आणि त्या गरजेला कुठेतरी आपण उपयोगी पडतोय हे महत्वाचं आहे त्यातलं.
हो.
कारण आज सगळीकडे राग, द्वेष आपण रस्त्यावर पाहतो, रोड रेज, म्हणजे इतका तो राग काढायचा असतो कशावर ना कशावर तरी.
हो.
तर हाच कुठेतरी आपल्याला कमी करायचा. जसं मी मध्ये एक व्हिडिओ केला होता ते पेज असताना, इथे ना सिंहगड रोडला एका ठिकाणी उन्हाळ्यातली गोष्ट आहे, एक फॅमिली आहे, ती दर उन्हाळ्यात एक हे करते, लिंबू सरबत का कोकम सरबताच्या ट्रे ठेवते आणि म्हणजे ते बनवून ठेवतात, रविवारी येतात ते आणि सिग्नलवर थांबलेले जे टू व्हीलरवाले आहेत त्यांना ते देतात, कारण ते उन्हात त्यांना ती तेवढं त्यांच्याकडून सेवा. तुम्ही तो व्हिडिओ केला होता, म्हणजे जेवढा वेळ सिग्नलवर मी थांबलो तेवढ्यात त्यांची सेल्फी विल्फी घेऊन त्यांना असं छान, म्हणजे ते परत हे आहे की प्रमोट नाही, अशा चांगल्या गोष्टी आपण प्रमोट करायला पाहिजेत आणि त्यातून लोकांना इन्स्पिरेशन द्यायला पाहिजे.
ते होतच नाही. हो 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 हो.
जे जे की आपण वाईट गोष्टी, ऍक्सिडेंट झाला, कुठे कोणीतरी तडफडतंय, खून झालाय, हे प्रमोट नाही करायचंय आपल्याला. आपल्याला कुठेतरी त्याच्यासाठी आपण इथे आहे, ही जबाबदारी, मोठी जबाबदारी.
मीडिया साफ करायचा आहे, निगेटिव्ह मीडिया साफ करायचा आहे.
हा, म्हणजे ही मोठी जबाबदारी ही आहे की आपल्याला लोकांना चांगलं काहीतरी द्यायचा प्रयत्न करायचा आहे.
कॉन्टेंट क्रिएशन, आता मला वाटतं की अगदी शेवटी एक महत्वाची गोष्ट आपण डिस्कस करूया, जी मला वाटते की जे नवीन लोक कॉन्टेंट क्रिएशन करू इच्छितात त्यांच्यासाठी काहीतरी टिप्स वाईज, टिप्स म्हणजे कशावरून की जेवढा आमची जर्नी त्याच्यानुसार आपण टिप्स. मला असं वाटतं की फॉलोअर्सकडे न बघणं माझ्या दृष्टिकोनातनं, तुमच्या त्याच्यातनं काय मिळणार याचा विचार न करणं आणि तुमच्यामध्ये काहीतरी क्वालिटी पाहिजे, काही बाय बर्थ तुमच्याकडे थोडं पाहिजे किंवा काहीतरी तुम्ही शिकलेलं असलं पाहिजे.
हा, मुळात पहिलं ते आहे. हा हा हा
तुमच्या आजूबाजूलाच कॉन्टेंट असतो.
हो.
रस्त्यावर जाताना मी एका कॉन्टेंट क्रिएटरला फॉलो करतो, तो रस्त्यावर जाताना काही पण कॅप्चर करतो, कोणी गाडीवर चाललाय, कोणी सायकलवर चाललाय, एक आजी आजोबा बसले आणि तो त्यांना बघून त्याच्या कल्पनाशक्तीतून ती स्क्रिप्ट बनवतो 30 सेकंडमध्ये.
हा,
सो कॉन्टेंट आजूबाजूला आहे, तुमच्याकडे ऑब्झर्वेशन पॉवर पाहिजे, तुम्हाला लोकांना काय आवडतं हे कळलं पाहिजे, सोशल मीडियाचं थोडं बहुत बेसिक नॉलेज पाहिजे.
ऑब्झर्वेशन पाहिजे.
ह्या सगळ्या गोष्टी असतील तर कॉन्टेंट क्रिएशन तुम्ही करू शकता, ही पहिली गोष्ट.
आणि आहेत युट्यूबवर खूप व्हिडिओज आहेत याचं नॉलेज देणार, जेन्युइन आहेत की खूप छान.
हा.
आता मी ना एका कॉन्टेंट क्रिएटर आणि ती महिला मला वाटते कलकत्त्याची आहे ती, प्रीतिका लुनिया नावाने फिगर आहे, सर्च केला तरी कळेल. तर ती इतक्या टिप्स देत असते, अशा कॉन्टेंट क्रिएटरला फॉलो करायला पाहिजे, खूप चांगल्या टिप्स देतात. म्हणजे तिचा व्यवसायच आहे तो, पण ती जनरल कॉन्टेंट क्रिएटर्ससाठी खूप चांगल्या टिप्स देत असते. मग ह्यातनं नॉलेज घेऊन आपण करायला पाहिजे आणि होऊ शकतं.
आणि होऊ शकतं जर तुमच्याकडे आहे, फक्त तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत, कॅमेरा, एडिटिंग, हे सगळं. आणि बेसिकली ती सुरुवातीला आपल्यालाच करावं लागतं, तर नंतर टीम अँड ऑल सगळ्या गोष्टी होतात.
आपल्यालाच करावं लागतं सुरुवातीला. हो हो
बट या गोष्टी माहीत असल्या की तुम्ही युट्यूबचा वापर करून हे करू शकता. आणि आजूबाजूला ऑब्झर्वेशन पॉवरवरती मला बोलायचं की ती असेल ना तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत कॉन्टेंट दिसतो, प्रत्येक गोष्टीत.
हो हो, ऍक्च्युअली आता म्हणजे एंटरटेनर आहे सुमित पाटील, कोल्हापूरचा आरजे, तो काय बनवत असतो एक एक असा एक एक, हा तो पकडतो एक एक आणि त्यातनं जे काय बनवतो एंटरटेनिंग, आणि प्रत्येक वेळी इनोव्हेटिव्ह असतो.
कोल्हापूर आरजे मूवी सगळं.
म्हणजे प्रत्येक वेळी surprises me and he makes me laugh की अरे काय भारी करतो हा माणूस.
हो. हॉलिवूडमधल्या मूवी आणि त्याला ती त्याला धागा सापडलेला आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही एक जॉनर पकडावा, that is also main thing, की तुम्ही इन्स्टाच्या बाबतीत बोलायचं तर तुम्ही एक जॉनर पकडा आणि त्याला पकडून टिकून राहा, त्याला थोडे दिवस राहा.
हा हा,
अल्गोरिदमचं गणित मला एक्झॅक्टली माहित नाही, बट
नाही, तो रंगत पण राहतं ते. त्यामुळे हा बस, कन्सिस्टन्सी is the key.
कन्सिस्टन्सी हे सगळ्यात मोठं अल्गोरिदम मध्ये सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि जे काय म्हणजे आठवड्यात आपण 3 टाकू, पण ते 3 टाकायला पाहिजे.
हो.
मग 6 टाकत असेल 6, म्हणजे गरजेचं नाही. आता शिवम मलिक आहे, शिवम मलिकला 7-8 मिलियन फॉलोअर्स आहेत. शिवम मलिक ऍट टाइम्स 7-7 रील्स टाकायचा. जेव्हा टिकटॉकवर असंच झालं, त्याच्या टिकटॉकवर मिलियन्स ऑफ फॉलोअर्स होते आणि टिकटॉक बंद झालं एक दिवस. तर मग आता काय करायचं, तर त्यानं ते सगळा कंटेंट इकडे टाकायला चालू केला आणि मग त्याला लक्षात आलं की आपण हे असं करू शकतो. मग तो असं 6-7 7-7 टाकतो एका दिवशी, आजही टाकतो.
म्हणजे ते आणि लोकांकडे नाही की हा कसलाच बनवतोय, तो कसलाच बनवतोय. तुम्हाला जर माहिती आहे की तुम्ही कंटेंट बनवू शकता तर तुम्ही बनवा, पण तो जेन्युइन बनवा. उगाच काहीतरी असं ते मगाशी आपले दोन वाक्य बोलली आणि कळलं का बाई असलं काहीतरी बोलून ते नाही.
जेन्युइन पाहिजे. हा हा, पण त्याचा एक ऑडियन्स आहे, परत त्याचा ऑडियन्स आहे, तो त्यांना अपील होत असेल तर ठीक आहे.
हो, अपील होतो. हो, ते पण काय आपण बरोबर आहे.
ओरिजिनल कॉन्टेंट हा नेहमी दीर्घकाळ जातो, कारण आपल्याला जसं ना मागे कोणीतरी आपल्याकडे तेव्हा हे होतं म्युझिक कॉपीराईटचं इतकं काय नव्हतं, तर ते सर्रास चाली चोरायचे पाकिस्तानहून इकडून तिकडून. तर तेव्हा ते नुसरत फतेह अली खान म्हणाले होते की ठीक है वही चुरा ले एक दो, अभी क्या है, हमें तो आता है ऊपर से, तो हम और बनाएंगे. तसं ते ओरिजिनल वाल्यांचं ते असतं की येतं वरनं ते बनवतात, पण जे फॉलो करत हे करत कॉपी करत राहतात ते दीर्घकाळ नाही जाऊ शकत.
नाही जाऊ शकत.
कारण तुम्ही जे आज बनवता ते उद्या तुम्हाला त्यातलाच एक काहीतरी असा ट्विस्ट देता येतो, because it's your original.
हा,
तो त्यांना कधीच येणार नाही. हा नेहमी त्यामुळे आपलं जे काय असेल, म्हणजे मला चहा बनवता येतो चांगला, तर किती प्रकारे बनवू शकतो, काय बनवू शकतो हे सुद्धा आपण ह्याच्यावर रोज सांगू शकतो.
रोज सांगू शकतो.
किंवा चहा हा आवडतो मला तर ठिकठिकाणचे मी चहा टेस्ट करत गेलो आणि त्यातली गंमत सांगत बसलो तरी त्याला एक ऑडियन्स आहे.
सो कॉन्टेंट क्रिएशन जसं म्हटलं तसं तुम्ही सिरियसली करण्याचा बिझनेस आहे, लोकांनी सुद्धा त्या सिरियसली घेण्यासारखी गोष्ट आहे.
पण
खरंच आपण लोकांना इन्फ्लुएन्स करू शकतो, त्यामुळं या बाबतीत व्हायला पाहिजे.
सर्टनली म्हणजे हा ऍक्च्युअली आज आणि अशा न ठरवता झाल्या रे, त्यामुळे काही स्क्रिप्ट नाही, कागद नाही, काही नाही.
मस्त कुठल्या कुठे गप्पा झाल्या आपल्या, सुरुवात कुठे झाली आणि हो, अनप्लॅन्ड <laughs> अनप्लॅन्ड मीटिंग होती आमची, पण बेस्ट झाली असं मला वाटतंय.
हा म्हणजे
आम्ही असंच असं पुण्यात आलोय खूप दिवसांनी, म्हटलं आमची अशी कायम एकमेकांना क्रॉस होऊन भेटी व्हायच्या, इथे मी येतो तिथे ते येतात, भेट होत नव्हती, पण आज मजा आली.
खूप चुकामुक होत होती, आज मजा आली. खूप पावसा पाण्याचं आलेलं आहे.
<laughs> मी जसं थांबत थांबत आलो, हे सुद्धा ट्रॅफिकमध्ये बरेच अडकले होते, बट मला वाटतं की तुमच्यापर्यंत काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह आणि काहीतरी लॉजिकल गोष्टी पोहोचवल्याचा आम्हाला आनंद आहे इथे बसून.
हा त्यामुळे येस.
मस्त.
आणि प्लीज कसं वाटलं सांगा, आणि त्याच्यावर तुम्हाला जर वाटत असेल अशा टाईपनं अजून व्हावं कॉन्व्हर्सेशन, तर सर्टनली आम्ही जरी डिस्टन्स वाईज लांब असलो तरी हा जुगाड करून करू सर्टनली.
तरी पण आम्ही काही ना काहीतरी जुगाड करूच. <laughs> सो असे चांगले व्हिडिओज येत राहतील आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या. आपलं इन्स्टा हँडल तुम्हाला माहिती आहे, aapla_vikas, युट्यूबला पण aapla_vikas आहे, अमोल बोल दोन्हीकडे आहे, इन्स्टा आणि युट्यूबवरती, फेसबुकला पण. फेसबुकला काय नाव आहे?
फेसबुकला अमोल बोल मराठी, इन्स्टा, युट्यूब सगळीकडेच अमोल बोल मराठी आहे.
अमोल बोल. माझं फेसबुकला फक्त विकास नाईक या नावाने आणि बाकीच्या ठिकाणी aapla_vikas. Subscribe करा, फॉलो करा, शेअर करा आणि असंच प्रेम करत राहा.
Yes, thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद.